नमस्कार भावांनो बहिणींनो, आजचा विषय आपला हेडोचा. आई बाबाला खूप कांदे झाले, तर आता काय सध्या भाव नाही कांद्याला, म्हणजे एवढे कसे घरी खाणार ते. यायला म्हणू लागले तुम्ही घेऊन जा म्हणे सुरतला, पण याचे पप्पा म्हणे मी काय वजं एवढ्या लांब नेत नाही म्हणे, कांदे म्हणे मी घेतलेत म्हणे, सुरतला पण घेतलेत. तर मग आई मग आता तिकडं काय अजून कांद्याला भाव नाही, तर मस्त कांदे आहेत लगे घरचे कांदे आहेत ना ते. मग आई म्हणलं आई आत्ता सध्या कोणी गिऱ्हाईक का आलं तर आत्ता सध्या काय विकू नको म्हणलं कांदे, कोणी जर आलं म्हणलं तर मग भाव वाढले तवा म्हणलं मग तू कांदे इक म्हणलं आई, आत्ता सध्या विकू नको. मग आई म्हणे बरं म्हणे काही खायला ठेवी म्हणलं, आणि घरी काय जास्त परिवार नाही, कोणी खाणारा काय नाही, मग कांदे कशाला ठेवतीन जास्त. तर आम्हाला म्हणू लागले घेऊन जा घेऊन जा तुम्हाला तिकडं काही, पण हरसूचे पप्पा म्हणे नको म्हणे एवढे कांदे तिकडं पण येतात, मग कांदे घरात असले तर कांद्याचाच वास मारते इकडचे कांदे, आपल्या इकडचे नाहीत तसे. आता पावसाळ्याचे कांदे इकडे जास्त भेटत नाही. मग यायनं काय केलं घेऊन आलते म्हणे घेऊन येतो म्हणे, मग इकूनच आणले होते, मग त्याच्यामुळं काय घरून आणले नाही. आई म्हण जा घेऊन जा, कोण्या मायला वाटतंय घेऊन जा म्हणून. आता मस्त कामं गिमं झाले तुमच्या ताईची, स्वयंपाक करायचा आहे. तर आज डाळ भात बनवते, 10 वाजूनच गेलेत, तर 10 वाजलेत आता लगेच एक एकूण डाळ लावते, एक एकूण भात लावते, मग लवकर लवकर आवरून घेते. आणि ठेसा वाटलाय तर मग वाटून ठेवले, तर भैया पण खातोय म्हणा, भैयाच्या पण तोंडातलं येईल तर मग फिकात डाळ भात करते. आणि छकू दिदीनं भांडे घासलेत आता तिच्या पप्पाचे आणि तिचे कपडे ती धुवून टाकन, आणि मी घेते स्वयंपाक करून. म्हणलं आपण हेडो काढून ठेवा आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करा म्हणलं, म्हणजे मग सकाळची घाई पण लय राहते कामाची. आणि आता शाळा चालू झाली तर लयच टेन्शन राहते, लवकर उठायचं, मग लेकरायचं आवरून घ्यायचं, काम आवरायचं, त्याच्यामुळं भैयाचं आवरून द्यायचं. 5 वाजल्यापासून तुमची ताई उठेल असती. आणि आपल्या सांबारण हे आणायचं होतं तर मग गेल ते आणायला. तर आता मिरच्या याच्यात आणल्या, आता मिरच्या नंतर निशीन. आता आता ताईला नाही तुमच्या टाईम, तर डाळ भात बनवते न डाळ भात बनवताना रेसिपी टाकेली त्याच्यामुळं काय टाकत नाही. आणि आता लगेच डाळ गिळ टाकते, एक एकूण भात टाकते आणि लगेच पटपट 5-6 पोळ्या करते आणि लगे आवरून घेते. पण आता जास्त दर दिवस म्हणजे आपल्याला हेडो काढावं लागतोय, तर मग हेडो पण पाहिजे. मग ते घरातलं कामं केले पटपट. आणि हे एक पहिलं कसं हेडो काढत नव्हते, मग एवढं काय घाई राहत नव्हती. मग हेडोला टाईम द्यायचा, घरातल्या कामाला वेळ द्यायचा, लेकरा बाळाला वेळ द्यायचा, असं सकाळ होती ताईची तुमच्या. तरी पण तुमची ताई तुम्हाला कामं करताना दाखवत नाही काय नाही. आणि मग गळ्या खेडचा मणी तुटला होता, मग आईकडे द्यालता, याचे पप्पा गेलते घरी तर, आणि इकडं काय सुरतलं कोणी नाही गाठत. मग ती मला सवय गेले. आता मा इशारे साडीवर थोडा मोठा मणी बनवायचा, ह्या आईनं केलता, तुम्हाला सांगेलच हे धोंड्याच्या महिन्यात. तर म्हणलं आई छोटाच बनव म्हणलं, ड्रेसवर छोटे छोटे चांगले ते. आणि मला याची सवय होईल आता ड्रेस हे घालते, त्याच्यामुळं मग मी लहान लहानच असते माझ्या गळ्यात.
लहानच आवडतोय मला. आता छकू तिच्या पप्पाचे ते कपडे धुवून टाकन, अर्धे कपडे धुतले दोघा जणांचेच. आता छकू आंघोळ गिंघोळ करन आणि तिचं ती आवडती. मी आता लगेच भांडे गिंडे लावून देते. हे भांडे घासेलेत तर सुकले तर आता तेवढे भांडे लावते आणि लगेच तुमची ताई करन स्वयंपाकाला तयारी. भावांनो बहिणींनो, हेडो कसे वाटते तर असं पण आपली फॅमिली लय चांगली आहे. कमेंट करतेत, हेडो पाहतेत, पण दुसरे पण तुम्ही पाहत असन हेडो तर कमेंट करजा छान छान. हेडो कसे वाटतेत तर मग मला पण समजतंय कसे आहेत काय आहे. अशा बाहेरच्या कमेंटी आल्या मग तेव्हा आपल्याला वाटते आपले हेडो कसे आहे काय आहे, चांगले आहेत का नाही, पसंत येतात का नाही. तर मग तुम्ही कोण्या गावात जर पाहत असले सांगा जा मला. अशी जर आमची YouTube फॅमिली कमेंटी करतात, पण तुम्ही कोण्या गावातून पाहत असाल तर कमेंटी करून सांगा जा ताई कसे वाटतेत हेडो कसे नाही. मग मला पण उल्हास येतोय भावांनो बहिणींनो, तुम्हाला हेडो आवडतेत का नाही. मग आपल्याला पण वाटते गड्या आपल्या भावाला बहिणीला सगळ्याला आवडायला लागले. अशा पण छान छान कमेंटी येतात, पण हेडो पाहा तर लाईक करा जा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता सकाळची घाई तर तुमच्या ताईला लय राहती, पण मग सकाळचं कामं आवरून घरातले कामं आवरून मग ताई तुमची हेडो काढती, तर सपोर्ट करा जा. तुमची ताई पण हेडो काढायला लय मेहनत करती भावांनो बहिणींनो. असं वाटत असन पाहणार राहिलं, पण आता इकडं नवीन विषय काहीच नसतोय भावांनो बहिणींनो. मी काय बाहेर फिरायला जात नाही, त्याच्यामुळं मग काही तुम्हाला नवीन दाखवता पण येत नाही. तुमच्या दाजीला पण कामाची आणि येळ नसतोय, नाही तर थोडं बाहेर मला पण वाटते काय बाहेरचं काढायचं असं तसं, पण आम्ही जास्त बाहेर फिरायला जात नाही. मग त्याच्यामुळं मग मी बाहेरचा विषयच काही नसतोय तुम्हाला दाखवायला, घरातूनच हेडो काढून टाकते मी. आणि जास्त मला ह्याच घरात हेडो काढायला आवडतोय, म्हणजे इकडंच लय भारी येतोय आणि मग समोरच्या घरात येत नाही. चला भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईच्या मागं लय घाई आहे. आता आपला भैया पण शाळेतून येईल, त्याच्यामुळं स्वयंपाक आवरून घेते. आणि मग आता लगेच तुमची ताई स्वयंपाक करायला पहा, ह्या घरात समोरच्या घरात आलं तर अंधार अंधार येतोय, मग त्याच्यामुळं मला ह्या घरात जास्त हेडो काढू वाटत नाही, असं होतंय. कपडे राहिले तर ना आता थोडेसे कपडे राहिले तर छकू दिदी घेईन धुवून. आता हे ब्लँकेट बराबर करून घेते आणि लगेच स्वयंपाकाला लागते. छकून लावलं होतं पण ते सटकलंय. आणि हेडो कसा वाटतोय तर सांगा जा भावांनो बहिणींनो. आता जास्त काही हेडो नाही बनवायचा मोठा, 5-6 मिनिटाचा बनवते. पहिला हेडो बनवला होता पण मला काय आवडला नव्हता तो, त्याच्यामुळं मग मी ते डिलीट मारलाय काढता काढता, असं झालं ते. हाय ना ग दीदी? तर आमची छकू दीदी आता चहा पाणी केलाय, आम्ही दोघी मायलेकीनं नाश्ता पाणी केलाय. तर माखण्या खाल्ल्यात दोघी मायलेकीनं, तर ते पण काय चांगले नाही आले माखाणे ह्या बारच्यानं. दीदीला नाही आवडले आणि मला नाही आवडले. पण आता म्हणलं आपण बरं झालं 50-50 रुपयाचेच आणले होते, जास्त काय आणले नव्हते. छकू म्हणे घे मम्मी, मग डबल म्हणलं लेकरू म्हणायला लागले म्हणून मम्मी घे ना, त्याच्यामुळं आणले. तर ते काय एवढे भारी नाही निघले. याचे पप्पा म्हणे एवढुले एवढुले येते ते माखाण्या, ते आणाजा म्हणे, जे बोरावानी लहान लहान छोटे छोटे असते ते. आणि आम्ही आणले एवढले तर आमचे काय ते चांगलेच नाही निघले. आणि आमचा भैया काय टोसाने खात नाही, मग आमच्या दोघी मायले केलं संपावं लागन ते, असं झालंय. तर मग छकू दिदी म्हणे मम्मी हे काय चांगले नाही निघले. म्हणलं हो. मग म्हणलं जाऊ दे, म्हणलं बाळा अन्न कशाला फेकून द्यायचं, एवढे काय खराब नाही म्हणा. तर छकू दिदी आता मी खात असते तो अजून 2-3 दिवसानं ती संपते, असं झालंय. चला भावांनो बहिणींनो, आता तुमच्या ताईचा हेडो होईन मोठा, तर मग तुम्ही म्हणसान ताई काय मोठाले हेडो काढती, नवीन नवीन तुमच्या ताईचे हेडो राहणारे छोटा छोटाले. तर हेडो आता आमची छकू सांगन कसे वाटते ग तुला माझे हेडो? छान का? दीदी म्हणती छान असते, पण भावांनो बहिणीनं तुम्हाला आवडतेत का नाही ते सांगा जा मला, आणि कसे हेडो काढायचे ते पण सांगा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.